नमस्कार मित्रांनो, आज पाडवा आहे आणि पाडव्याच्या दिवशी आपल्या बैलाची, आपल्या शेताची पूजा केली जाते आणि आपल्या शेतात बुजगावणं सुद्धा लावलं जातं. तर मित्रांनो, आजचा दिवस शुभ मानला जातो. हा कशासाठी, याच्या मागचं काय कारण आहे, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर आपले पाची पांडव आणि त्यांच्यासोबत त्यांची आई, त्यांची पत्नीसुद्धा वनवास भोगण्यासाठी वनात गेले होते आणि आजच्या पाडव्याच्या दिवशी ते वनवास भोगून आपल्या घरी स्थानांतर झाले होते. म्हणून आजच्या दिवसाला चांगला दिवस, शुभ दिवस मानलं जाते बरं का. आणि आजच्या दिवसापासनं पांडवाचं राज्य चालू झालेलं होतं. याच्या अगोदर कौरवाचं राज्य होतं, ते संपलं आणि पांडवाचं राज्य चालू झालं. त्याच्यामुळे शेतात पांडवाची बुजगावणं लावलं जातं आणि आजच्या दिवशी जनावराची आपल्या पूर्ण ह्याची पूजा केली जाते, लक्ष्मीची पूजा केली जाते. तर आपण पण आपल्या बैलाची पूजा करून घेतोय बरं का. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एकदा लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मी आता व्यवस्थितरित्या बैलांची पूजा करून घेतो, बैलांना गुलालसुद्धा लावून घेतो. इकडे ये मोत्या. अरे च्या, पूजा पण नीट करू देत ना हो. ए बाबा, जरा शांत राहतो का? तर आपण आता उदबत्ती लावून घेऊया. खायचाच आहे तुलाच. तर आपण अगोदर बैलांना नैवेद्य चारून घेऊयात. या. चल. या. तुला खावाटा नाही होय बरं, तू खा, चल खा अजून.
तर अजून आपली काही पलीकडे जनावर आहेत, त्यांना सुद्धा राव आपण निवेद आणि नारळ खाऊ घालूयात बरं का. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. आणि असेच आपले रोज नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला अवश्य एकदा सबस्क्राईब करा. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.